P S I Phad, Deglur police station गुन्हे शोध पथकात कार्यरत आहे. देगलूर शहरातील नागरिकांना एक विनंती करतो की ज्यांनी ज- सुसज्ज घर आहेत त्यांनी एक रस्त्याला अ, कॅमेरे बसवावे, घराला पण कॅमेरे बसवावे. त्यातून आपल्याला अशा जे काल चौदा लाखाची जी बॅग लिफ्टिंग झालेली आहे, अशा घट घटना घडणार नाहीत आणि त्याला प्रतिबंध होईल. त्यातूनच आपले द- यांनी मदनुरे साहेब जे आहेत त्यांनी आज एक अ, सामाजिक उपक्रम म्हणून त्यांनी एक रोडला कॅमेरा बसवलेला आहे. त्यासाठी पोलीस स्टेशनच्या वतीनं त्यांना खूप खूप अ, शुभेच्छा देतो आणि धन्यवाद, आभार पण मानतो त्यांचे. असाच अ, लोकसहभागातून देगलूर शहरात कॅमेरे बसवावे, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत आणि वाच राहील गुन्हेगारावर.
आज सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आजच्या या दिवशी पत्रकार सुनील भाऊ मदनुरे यांनी रामपूर रोडवर एक सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचा निर्धार केलेला आहे. या प्रसंगी या ठिकाणी पो- पोलीस उपनिरीक्षक फड सर, नगरसेवक नितेश भाऊ, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष जयजराव पाटील, ज- जबडे सर, हानेगावे सर व तोटवाड सर यांची उपस्थिती आहे. आज अ, जगामध्ये अनेक महासत्तापैकी प्रसार माध्यम हे एक महासत्ता आहे आणि माहिती व तंत्रज्ञाना ज्ञानाच्या युगामध्ये अ, अपघटना किंवा गुन्हे रोखण्यासाठी अ, कॅमेरे किंवा सीसीटीव्ही फुटेजेस हे अतिशय महत्वाचा एक अ, भाग म्हणून या ठिकाणी अ, वापरला जात आहे. कालच अ, फड साहेबांनीच अ, काल या भागामध्ये थोड्याच एक शंभर फुटावर सतरा लाखाची जे काही भर भर चौकात, भर रोडवर कार फोडून डिक्कीमधून चौदा लाख रुपये जे लंपास केलेले आहेत. जर इथं सीसीटीव्ही कॅमेरा राहिला असता तर साहेबांना ह्याचा छडा लावण्यास फार म- मदत झाली असती. तर आज प्रशासन तर त्याच्या पद्धतीनं पूर्ण प्रयत्न करत आहे सगळ्यांना सुविधा देण्याचा, पण आपल्यालाच दोनच्या ऐवजी जर दहा लेकरं झाले तर आपण त्याला अ, शिकवायला सुद्धा पुरत नाही. प्रशासन अ, कुठेतरी अपुरं जरी पडत असेल तर मी या ठिकाणी एक अ, वैयक्तिकरित्या असं जसं वैयक्तिकरित्या सुनील भाऊ मदनुरे यांनी, पत्रकार साहेबांनी अ, हा एक उपक्रम चालू केला की प्रत्येकाचं वैयक्तिक कर्तव्य आहे की स्वतःची काही जिम्मेदारी आहे, स्वतःचे थोडे जरी पैसे खर्चले आणि जर आपल्याला गुन्हा रोखता येत असेल तर सर्वांनी हा उपक्रम अ, यशस्वीपणे राबवावा, प्रत्येकाने असा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या शहराचा व आपल्या आता जिल्ह्याचा विकास होईल व गुन्हे घडणार नाहीत, असं मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो आणि थांबतो.
सुनील मदनुरे यांचं प्रथम जाहीर आभार मानतो. प्रभाग बारा व देगलूर शहराच्या वतीने रामपूर रोड येथील- येथील सीसीटीव्ही कॅमेरा ब- बसविल्याबद्दल त्यांचं जाहीर आभार व त्यांचे देगलूर पोलीस स्टेशनकडून यांचा जाहीर सत्कार करण्याबद्दल आल्याबद्दल त्यांचे आभार करतो.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी रामपूर रोड येथे आताच आपले सुनील भाऊ मदनुरे यांनी त्यांच्या वैयक्तिक कॅमेऱ्यामधून एक कॅमेरा रामपूर रोडसाठी समर्पित केला. त्यांनी त्या कॅमेऱ्याला त्यांनी नागरिकांसाठी दिलेला आहे. या कॅमेरा देण्यामागचा उद्देश की चोरी झाल्यानंतर तर प्रशासनाला काम लागतंच, पण चोरी होऊ नये म्हणून हा कॅमेरा बसवलेला आहे. जसं की एखादा रोग झाल्यानंतर डॉक्टरकडे जाता, त्यापेक्षा पोलिओ किंवा लसीकरण हे आपण दिल्यानंतर रोग होत नाही. म्हणजे आपण आपला वेळ चोरी झाल्यानंतर जे परेशानी होतात त्यापेक्षा अगोदर जर बसवलं तर याचा फायदा आपल्याला शासनाच्या किंवा लोकांना हे होऊ शकतं. पण लोकांनी त्यासाठी जागरूक झालं पाहिजे. चोरांना चोरी करण्याचा वाव भेटतो, कधी भेटतो तर कॅमेरा नाही, काही पाहत नाही. तर सतर्क राहिलं पाहिजे, सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. कारण या आता आताचा काळ डिजिटल काळ आहे. जर आपण थांबलो नाही, काही केलं नाही तर आपल्याला संकटाला समोर जावं लागतं. तर मला असं विनंती करायचं प्रशासनाच्या वतीने किंवा प्रशासनाला, नागरिकांना की सगळ्यांनी आपापल्या घरासमोर एक दोन का होईना कॅमेरे बसवा आणि एक कॅमेरा त्या रोडला द्या. त्या रोडवर आपण सुरक्षित राहतो, त्या रोडवर आपण जातो करतो. तर माझी विनंती आहे, त्यामुळे आपणा सर्वांना या डिजिटल युगामध्ये कॅमेऱ्याची का गरज आहे याबद्दल मी थोडं बोलू शकलो. आणि सुनील भाऊ मदनुरे यांचं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचा कॅमेरा रोडकडे दिला, शासनाला दिला. Thank you, धन्यवाद.
आज श्री सुनील मदनूरकर यांनी आपल्या स्वखर्चातून रोडसाठी एक सीसीटीव्ही कॅमेरा बसवलेला आहे. त्यांचा उपक्रम अभिनंदनीय आहे. त्याच्यामुळं गुन्हेगार गुन्हा केला म्हणजे आपल्याला तपासायला सोपं जाते. ते पोलिसांनाही मदतीचं होते. सरकारच्या सुरक्षा दृष्टीनं चांगलं पाऊल उचललेलं आहे. त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.